नमस्कार, मी doctor Narhari Malgaonkar, Chief I V F Consultant, Progenesis Fertility Center. आजचा आपण जो टॉपिक घेणार आहे फ्रीज ऑल प्रोटोकॉल आणि ह्या प्रोटोकॉलने आपण I V एफचे रिझल्ट कसे इम्प्रूव्ह करू शकतो आणि नक्की कोणत्या पेशंट्समध्ये जर आपण फ्रीज ऑल प्रोटोकॉल वापरला तर त्याच्याद्वारे आपण जे I V एफचे रिझल्ट आहे हे अतिशय चांगल्या पद्धतीने कसे इम्प्रूव्ह करू शकतो ते आज आपण जाणून घेऊया. सो सर्वात पहिले फ्रीज ऑल म्हणजे काय हे माहीत असणं फार गरजेचं आहे. सो याच्या कंडिशनमध्ये जेव्हा गर्भ तयार केले जातात, सो नॉर्मल I V एफमध्ये सीबीजे वाढवलं जातात, शुक्राणू सीबीजे काढल्यानंतर शुक्राणू त्याचा गर्भ तयार केला जातो आणि तो जो गर्भ आहे तो आपण त्या लेडीच्या गर्भाशयात ट्रान्सफर न करता तो आपण गोठवून ठेवतो. याला फ्रीज ऑल प्रोटोकॉल आपण असं म्हणतो. सो तो minus one ninety six degree टेम्परेचरला गोठवले जातो आणि त्याच्यानंतर तो जो गर्भ आहे तो नॅचरल सायकलमध्ये जर आपण ट्रान्सफर केला त्याच्यात आपल्याला रिझल्ट अतिशय चांगले मिळतात. तर सर्वात पहिले जी टेक्नॉलॉजी आली ही वापरण्यात आली तर पॉलिसिस्टिक ओव्हरियन पेशंटसाठी. सो पॉलिसिस्टिक ओव्हरियन पेशंटमध्ये बऱ्याच वेळा हायपरस्टिम्युलेशनचे चान्सेस जास्त असतात, त्याच्यामुळे पोटात पाणी होण्याचे चान्सेस, प्रेग्नन्सी राहिली तर त्याच्यामध्ये कॉम्प्लिकेशनचे चान्सेस फार जास्त असल्यामुळे ही टेक्नॉलॉजीचा आपण शोध लागला. सो नक्की आपण याच्यामध्ये कारणं जाणून घ्या, कोणकोणत्या कंडिशनमध्ये याचा बेनिफिट आपल्याला चांगला मिळू शकतो. सो जसं मी सांगितलं, पॉलिसिस्टिक ओव्हरी असेल, हायपरस्टिम्युलेशन असेल तर सर्व गर्भ गोठवले गेले पाहिजे, त्याच्यानंतर नॅचरल सायकलमध्ये आपले रिझल्ट चांगले मिळतात. तसंच आपण बघितलं तर अंडाशयाची कॅपॅसिटी कमी असेल तर अशा कंडिशनमध्ये आपण पुलिंग ऑफ एम्ब्रिओज करतो, म्हणजे सीबीजे काढल्यानंतर गर्भ तयार केल्यानंतर ते गोठून ठेवतो, परत स्टिम्युलेशन करून गर्भ तयार करून ते गोठवतो. या तीन ते चार चांगले गर्भ तयार होतात, ते गर्भ आपण क्युम्युलेटिव्ह ट्रान्सफर करून याच्यामध्ये आपल्याला रिझल्ट अतिशय चांगले मिळतात आपल्याला. त्याच्यानंतर बघितलं जर multiple I V F failure असेल आणि ट्रान्सफर जर सेम सायकलला स्टिम्युलेटेड सायकलला केले गेलेले असतील किंवा रिपीटेड इम्प्लांटेशन फेल्युअर असतील आणि सेम सायकलला जर ट्रान्सफर केले गेलं असेल स्टिम्युलेटेड सायकलला, तर अशा कंडिशनमध्ये multiple I V F failure केसेसमध्ये आपल्याला फ्रीज ऑल टेक्नॉलॉजीद्वारे, प्रोटोकॉलद्वारे आपल्याला अतिशय चांगले रिझल्ट बघायला मिळतात. तसंच जर आपण बघितलं जर अस्तर स्टिम्युलेटेड सायकलमध्ये चांगलं नसेल, सो अशा कंडिशनमध्ये गर्भ ट्रान्सफर करून त्याचा आपल्याला रिझल्ट मिळत नाही. सो त्या कंडिशनमध्ये गोठून ठेवणं कधीचही चांगलं असतं. त्या गर्भाशयामध्ये पॉलिप असेल तर अशा कंडिशनमध्येही गर्भ गोठवून त्याच्यानंतर नॅचरल सायकलला ट्रान्सफर केलं तर रिझल्ट आपल्याला चांगले आपल्याला बघायला मिळतात. आणि त्या व्यतिरिक्त जर आपण बघितलं तर बऱ्याच वेळा रिपीटेड इम्प्लांटेशन फेल्युअर असेल किंवा रिपीटेड प्रेग्नन्सी लॉस असेल किंवा एक्टोपिक प्रेग्नन्सी असेल, सो अशा कंडिशनमध्ये फ्रीज ऑल प्रोटोकॉल जे आहे टेक्नॉलॉजी याच्याद्वारे आपल्याला रिझल्ट चांगला बघायला मिळतो. तसंच जर बघितलं आपण जर एंडोमेट्रियलची रिसेप्टिव्हिटी नसेल किंवा मॉर्फोलॉजी अतिशय डिस्टर्ब झाली असेल, सो अशा कंडिशनमध्ये जर गर्भ ट्रान्सफर करून आपल्याला त्याच्यातून रिझल्ट मिळत नाही, कारण ती इम्प्लांटेशन विंडो आहे ती कुठेतरी मिस झालेली असते. सो अशा कंडिशनमध्ये सर्व गर्भ गोठवून ठेवून ते नंतर नॅचरल सायकलला जर ट्रान्सफर केलं तर आपल्याला रिझल्ट बेटर मिळू शकतात. त्याच्या व्यतिरिक्त जर बघितलं तर ज्या दिवशी ट्रिगर देतो, ट्रिगरच्या दिवशी जर प्रोजेस्ट्रॉन लेवल जास्त असतील तर अशा कंडिशनमध्येही ते प्रोजेस्ट्रॉनचं सिंक्रोनायझेशन होत नाही एम्ब्रियोज बरोबर एंडोमेट्रियमचं, आणि त्याच्यामुळे इम्प्लांटेशन विंडो मिस होऊन रिझल्ट कमी होण्याचे चान्सेस अतिशय जास्त असतात.
त्याच्या व्यतिरिक्त जर बघितलं तर एंडोमेट्रोसिस पेशंटमध्ये गर्भाशयाला सूज असते आणि सूज असल्यामुळे जर सेम सायकलला जर ट्रान्सफर केले गेले तर रिझल्ट आपले कमी होऊन जातात. सो अशा कंडिशनमध्ये गर्भ गोठवले आणि त्याच्यानंतर गर्भाशयाची सूज आपण डाउनलोड करून त्याच्यानंतर जर ट्रान्सफर केले गेलं तर आपल्याला रिझल्ट हे चांगले मिळतात. तर ही जी टेक्नॉलॉजी आहे ही अतिशय उत्कृष्ट टेक्नॉलॉजी आहे आणि जे नंबर ऑफ पेशंट्स आहे याच्यामध्ये रिझल्ट स्टिम्युलेटेड सायकलपेक्षा frozen embryo transfer freeze all प्रोटोकॉलद्वारे आपल्याला रिझल्ट हे अतिशय चांगल्या पद्धतीने इम्प्रूव्ह झालेले बघायला मिळतात. धन्यवाद.